मित्रांनो, तुम्ही काळा जादू, तंत्रविद्या याबद्दल नक्कीच कुठे ना कुठे ऐकलं जरूर असेल आणि आपण सर्वांनी हॉलिवूड आणि बॉलिवूडच्या सिनेमांमध्ये काला जादू किंवा तंत्रविद्या याबद्दल पाहतच आलोय. काही वेळेला आपण अशा काही गोष्टी ऐकतो की कुणा एका तांत्रिकाला काळा जादू किंवा तंत्रविद्यामध्ये खूप मोठी सिद्धी मिळाली आहे आणि त्याच्या जोरावर तो असं काही काम करून दाखवतो ज्याचा आपण विचार देखील करू शकत नाही. पण मित्रांनो, खरंच विश्वास ठेवा, आपल्या भारत देशामध्ये आजही असं एक गाव आहे की जिथं हे काला जादू हा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. त्या गावाचं नाव आहे मायोंग. मायोंग हे गाव भारतातल्या आसाम राज्यातल्या गुवाहाटी, जिथं कामाख्या देवीचं मंदिर आहे, तिथून अवघ्या चाळीस किलोमीटरच्या अंतरावर वसलेलं हे गाव, जे आपल्या तंत्रविद्येसाठी खूप फेमस आहे. या गावाबद्दल खूप गोष्टी आणि किस्से फेमस आहेत. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी राजस्थानमधील कुलधारा गावाबद्दल वेगवेगळ्या व्हिडिओजमधून किंवा कुणा एकाकडून नक्कीच ऐकलं असेल की कशा प्रकारे कुलधारा गावातून अचानक सर्व लोक एकाच रात्री गाव सोडून निघून गेले आणि तेव्हापासून या गावाला एक हॉन्टेड गाव म्हणूनही ओळखलं जाते. पण जर आपण मायोंग गावाबद्दल त्याच्या भूतकाळात जाऊन पाहिलं तर आपल्याला यापेक्षाही खूप विचित्र करणाऱ्या गोष्टी ऐकायला मिळतात. तसं तर या गावाबद्दल खूप गोष्टी सांगितल्या जातात, पण त्यातली एक गोष्ट अशी पण आहे की जेव्हा मुघल सम्राट मोहम्मद शाहने आपल्या राज्याचा विस्तार सर्व भारतभर करत होता तेव्हा त्याला या गावाबद्दल माहीत झालं. त्याने या गावाबद्दल जे ऐकलं होतं ते त्याला खोटं वाटत होतं. त्याला हेही वाटत होतं की परकीय आक्रमणापासून रक्षण करण्यासाठी या गावाने लढवलेली ही शक्कल आहे. त्यामुळे मोहम्मद शाहने आपलं एक लाखाचं सैन्य त्या गावावर स्वारीसाठी पाठवलं. पण सर्वात विचार करणारी आणि आश्चर्यात टाकणारी गोष्ट म्हणजे ते एक लाखाचं सैन्य एका रात्री गायब झालं. त्याचं झालं असं की जेव्हा मुघल सैन्य आपल्या गावावर आक्रमण करण्यासाठी येणार आहे ही गोष्ट त्या गावातल्या तांत्रिकांना समजली, तेव्हा इथल्या सर्व तांत्रिकांनी आपल्या तंत्रविद्येच्या जोरावर त्या गावाच्या वेशीवर अशी काही अदृश्य भिंत उभी केली की जेव्हा ते सैन्य त्या अदृश्य भिंतीतून प्रवेश करतात तेव्हा ते एक लाखाचं सैन्य अचानक गायब होऊन गेलं. त्याचा आजपर्यंत काहीच अत्तापत्ता लागला नाही. आता मित्रांनो, तुम्ही इमॅजिन करू शकता की एक लाखाचं सैन्य म्हणजे किती मोठा फौजफाटा असेल. त्यात किती सारे घोडे, माणसे, शस्त्र आणि बऱ्याच काही गोष्टी असतील. एवढी मोठी फौज जेव्हा एका छोट्याशा गावावर स्वारी करायला चालून येते तेव्हा त्याचा परिणाम काय झाला असता आणि प्रत्यक्षात काय झाला, ती अख्खीच्या अख्खी फौजच गायब होऊन जाते. विचार करा कसल्या प्रकारची तंत्रविद्या त्यांना येत असेल.
मित्रांनो, मायोंग हे गाव असं आहे की या गावाचं नाव घ्यायला देखील त्याच्या आजूबाजूच्या गावातली लोक घाबरतात. होय मित्रांनो, फक्त नाव घ्यायला घाबरतात, तिकडं जाणं तर खूप लांबची गोष्ट आहे. या गावात बाहेरून येणारा कोणताही व्यक्ती संध्याकाळ व्हायच्या आधी या गावातून बाहेर पडतोच. ज्याप्रमाणे काही लोक आपली शिल्पकला, चित्रकला किंवा आपला एखादा फॅमिली बिझनेस आपल्या पुढच्या पिढीला शिकवतात किंवा त्यांच्याकडे सुपूर्द करतात, अगदी त्याचप्रमाणे इथली तंत्रविद्या पिढ्यानपिढ्या इथली लोक त्यांच्यामध्ये पुढे फॉरवर्ड करतात. या गावाबद्दल असंही म्हटलं जातं की या गावातली लोक सर्व प्रकारच्या तंत्रविद्येमध्ये निपुण असतात आणि ते त्या विद्येचा वापर चांगल्या आणि वाईट कामासाठी देखील करतात. या गावाबद्दल असेही म्हणतात की या गावामधल्या लोकांकडे अशीही विद्या आहे की ज्याच्या जोरावर ते हवेत उडू शकतात, कुणालाही कोणत्याही प्राण्यामध्ये बदलू शकतात आणि आपल्या पूर्वजांशी बोलू शकतात. काहीही, अगदी काहीही करू शकतात. मित्रांनो, हे गाव असं आहे की या गावामध्ये यायला भले भले लोक विचार करतात. खरं तर हे गाव आजच्या काळापासून नव्हे तर अगदी महाभारताच्या काळापासून अस्तित्वात आहे. महाभारतातल्या भीमाचा मुलगा होता घटोत्कच. घटोत्कच हा मायोंग गावचा राजा होता. असंही म्हटलं जातं की जगामध्ये कालीविद्या किंवा तंत्रविद्येची सुरुवात या गावातूनच झाली. मित्रांनो, या गावामध्ये अजूनही एक छोटी जागा आहे ज्याला मायोंगचा मुख्य क्रियास्थल मानलं जातं, जे खूपच पॉवरफुल मानलं जातं. त्याच क्रियास्थलचं नाव आहे बुडा मायोंग. या बुडा मायोंगबद्दल असंही म्हटलं जातं की या ठिकाणी एक प्राचीन मंदिर देखील आहे. तिथे सर्वसामान्यांना प्रवेश दिला जात नाही. या मंदिरात भगवान शिव, माता पार्वती आणि गणपतीची एक मूर्ती आहे, ज्यांची पूजा ही खूप गुप्त पद्धतीने केली जाते. इथले तांत्रिक त्या मूर्त्या कोणालाही नजरेस पडू देत नाही. सिद्धी मिळवण्यासाठी किंवा काहीतरी मोठं कार्य करण्यासाठी या मूर्त्या वापरतात. या मंदिराजवळ एक लहान कुंड देखील आहे. या कुंडातल्या पाण्याबद्दल असंही म्हटलं जातं की या कुंडातलं पाणी त्यावर केलेल्या तंत्रविद्येमुळे कधीही सुकत नाही, मग कंडिशन कोणतीही असो. या कुंडाच्या जवळच काही दगड देखील आहेत. त्या दगडांवर लिटरली काही मंत्र लिहिलेले आहेत आणि हे मंत्र जर त्या नियमाप्रमाणे त्यांचं उच्चारण केलं तर ती व्यक्ती खूप मोठी सिद्धी मिळवू शकते. तो व्यक्ती इतका पॉवरफुल होऊ शकतो की त्याची कल्पना करणंही मुश्किल आहे.
मित्रांनो, मायोंगबद्दल इतकं सगळं ऐकल्यानंतर तुम्हालाही वाटत असेल की मायोंगची लोकं खरंच इतकी शक्तिशाली असतील का? तर याचं उत्तर आहे होय. ही लोकं खूप शक्तिशाली आहेत. या मायोंगमधल्या लोकांचं तंत्रविद्येमधलं नॉलेज इतकं जास्त आणि इतकं अफाट आहे. या मायोंग गावालाच black magic capital of India म्हणून पण ओळखलं जातं. लोक या गावाचं नाव हे आजपासून नाही घेत, गेल्या कित्येक हजारो वर्षापासून या गावाची ओळख आणि प्रचिती दूरदूर पसरलेली आहे. या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून लोक तंत्रविद्या शिकण्यासाठी या गावात येतात आणि शिकतात सुद्धा. या गावात प्रत्येक घराघरात तंत्रविद्या, तंत्रसाधना सुरूच असते. त्यामुळेच की काय, पण गुवाहाटीपासून अवघ्या चाळीस किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या गावात आजही लोक जायला घाबरतात, कारण त्यांचं हे मानणं आहे की मायोंग गावातला प्रत्येक माणूस हा तंत्रविद्येमध्ये एवढा विद्वान, एवढा निपुण झालेला असतो की जर चुकून त्याच्या इच्छेविरुद्ध काही केलं तर तो त्याच्या सिद्धीच्या जोरावर काय करेल याचा नेम नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मायोंगबद्दल जी माहिती तुम्हाला सांगितली आहे ती शंभर टक्के खरी आहे. जर तुम्हालाही या सर्व गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि या गावाबद्दल जाणून घ्यायची किंवा त्याची सत्यता पडताळायची इच्छा असेल, ती सुद्धा स्वतःच्या रिस्कवर, तर तुम्हाला गुवाहाटीला येऊन कोणत्याही बस किंवा टॅक्सीने इथे येऊ शकता. पण थोडी काळजी घ्या, कारण या गावातल्या हवेत सुद्धा एक खूप मोठं मायाजाळ दडलं आहे आणि इथला प्रत्येक माणूस हा एक मायावी म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढील अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.